नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर शंभर दिवस शंभर औषधं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आहे दिवस तिसरा आणि आजचं कीटकनाशक आहे corazen. बऱ्याचशा मंडळींना माहित असेल corazen कशासाठी वापरता, त्याचा वापर काय होतो, कोणत्या अवस्थेमध्ये आपण कोणत्या पिकाला वापरू शकतो. पण थोडंसं इन डिटेल आपण त्याबद्दल जाणून घेऊया, जे की तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. तर corazen हे औषध पहिली गोष्ट बनवलेलं आहे एफ एम सी कंपनीने. आता एफ एम सी कडे आहे, पहिलं होतं डुपॉन्टकडे, तर आता कोणाकडे आहे? एफ एम सी कडे. तर काही बॉटल्सवरती तुम्हाला एफ एम सी लिहून आलेलं दिसायला भेटेल किंवा काहींवरती डुपॉन्ट एफ एम सी असं देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर कोराजनच्या मोड ऑफ ऍक्शन काय आहे मित्रांनो, तर ट्रान्सलेमिनार. आता ट्रान्सलेमिनार मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो की ट्रान्सलेमिनार म्हणजे काय, की पानावरती जर आपण फवारलं इकडनं तर ते खालून पानाच्या खालच्या बाजूला देखील त्याचं अंश उतरतात. ते कसे उतरतात की त्याच्यावरती पोर्स असतात, असे आपले छिद्र जे असतात त्याच्यामधनं ते शोषून घेतं, त्याच्या पेशींमधनं ते ॲब्सॉर्ब करतं म्हणजे ओढून घेतं आणि पानाच्या दोन्ही बाजूला त्याची <clears throat> कार्यप्रणाली ही त्याची वर्क करते. तर ज्या वेळेस आपले कीटक जे काही corazen औषधामधील जे कंटेंट आहे ते क्लोरांट्रोनिलिप्रोल आहे. क्लोरांट्रोनिलिप्रोल साडे अठरा टक्के आपलं एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. एस सी म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेशन. आता मी मागील व्हिडिओमध्येही सांगत आलो आणि आजही सांगणार तुम्हाला एस सी म्हणजे काय, तर गऱ्यासारखा आपला जो खाण्याचा गरा आहे ना मित्रांनो, त्यासारखे घन पदार्थ असतात, त्यासारखे बारीक एकदम असे पदार्थ असतात, ते एका द्रवामध्ये मिक्स करून आपल्याला बाटली टाकून दिले जातात. ते झालं आपलं एस सी फॉर्म्युलेशन, बरोबर. तर हे ट्रान्सलेमिनार काय करतं, ज्यावेळेस क्लोरोअँट्रोनिलिप्रोल हे corazen औषध ज्यावेळेस आपल्या पानावर पडतं ना, खालच्या बाजूला देखील उतरतं आणि जे जे कीटक यांनी मरतात ना, त्या कीटक जर खालून लपून जर बसलेले असतील ना मित्रांनो, तर त्यावरती ते काम करतं, कारण ते ट्रान्सलेमिनार आहे. आता ट्रान्सलेमिनार असल्यामुळे काय होतं की जलद त्याचा परिणाम दिसायला भेटतो. जर आपण आज औषध मारलं तर चोवीस तासानंतर त्याचा लगेच इफेक्ट चालू होतो, बरोबर. आता सेकंड काय सेकंड काय आहे की रेन फास्टनेस म्हणजे काय, जर तुम्ही आज औषध मारलं समजा आणि दोन तासांना किंवा तीन तासांना जर पाऊस आला, भरपूर पाऊस जरी आला तरी ते धुवून जात नाही मित्रांनो, इतकं स्ट्रॉंग आहे corazen, बरोबर. हे झालं तुमचं रेन फास्टनेस. आणि त्यानंतर दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे काय, आज जर औषध मारलं मी तर पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस हे जे पिरियड आहे तर वीस ते पंचवीस दिवस याचा लास्टिंग पिरियड आहे. आपण जे ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणतो म्हणजे दीर्घकाळ चालणार, तर पंचवीस दिवस, कधी कधी तीस दिवसापर्यंत याचे रिझल्ट भेटतात, कारण की ते ट्रान्सलेमिनार आहे. आज आपण औषध मारलं आणि ते वरच्यावर पाण्याच्या वर जर पडेल असेल पानाच्या वरती तर ते उडून जाणार, उडून जात नाही, धुवून जात नाही, कारण रेन फास्टनेस आहे. आणि ट्रान्सलेमिनार म्हणजे काय, पानाच्या खालच्या बाजूला देखील ते उतरतं, त्या पेशींमधून घुसून आपल्या कसे हाताला असे जे छिद्र असतात तसे ते आतमध्ये घुसून, पानाच्या आतमध्ये घुसून खालच्या बाजूला उतरतं. त्याच्यामुळं त्याचा जो आपण म्हणतो परिणाम की भरपूर दिवसापर्यंत त्याचा परिणाम आपल्या पिकांमध्ये दिसतो. आणि मित्र किडींसाठी म्हणजे आपल्या जे ड्रॅगन फ्लाय, मधमाशा किंवा आपण जे म्हणतो भुंगे किंवा बगळे वगैरे हे जे सेटिंग पिरियडमध्ये जरी म्हटलं तरी आपण याचा फवारा घेऊ शकतो. मित्र मित्रकिडींसाठी हे एक अतिशय लेडीबग वगैरे हे जे मित्रकिडे यांच्यासाठी अतिशय सुरक्षित आहे. आणि हे कोणते कोणते कीटक मारतात आता मी तुम्हाला सांगतो. सर्व प्रकारच्या अळ्यांसाठी हे कोराजन वापरलं जातं. आता सर्व प्रकारच्या अळ्या कोणत्या, <clears throat> तर हे बघा, तुम्हाला शेंडा खाणारी अळी असो, पाने गुंडाळणारी अळी असो, तंबाखूवरील अळी असो किंवा पाने खाणारी अळी, शेंगा खाणारी अळी, केस केसाळ अळी असो, उंट अळी असो, बोंड अळी असो, गुलाबी अळी असो किंवा खोड अळी असो किंवा लीफ मायनर जे म्हणतो, पानाच्या आतमध्ये कधी कधी नाग अळी सारख्या ज्या अळ्या असतात पानाच्या आतमध्ये छिद्र करून घुसतात आणि पानावरती अशा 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 आपल्याला सापावानी, आता सपोज मी दाखवतो तुम्हाला, हे जर पान आहे तर असं छिद्र करून या अशा अशा सापावानी खातात आणि इथं मरून जातात. तर हे झालं लीफ मायनरच्या आळ्या आहे. तर या सर्व प्रकारच्या आळ्या ज्या आहेत ना मित्रांनो, तुम्हाला जेवढ्या प्रकारच्या आळ्या जर माहित नसेल तर मी ह्याच चॅनलला युट्यूबमध्ये शॉर्ट्समध्ये मी आळ्या प्रत्येक आळी झूम करू करू वावरात हिंडू हिंडू झूम करू करू ते आळी दाखवलेली मित्रांनो मी तुम्हाला. तुम्ही शॉर्ट्समध्ये तिथं बघू शकता आळ्यांचे प्रकार कसे, आळी कशी ओळखायची, गुलाबी आळी कोणती, लष्करी आळी कोणती, फॉल आर्मीवर आपण जे म्हणतो लष्करी आळी, तिचे पतंग वगैरे कसे काय सगळं बघायला भेटेल. तर सर्व प्रकारच्या आळ्या फक्त हे मारतं, बरोबर. हे थ्रिप्स किंवा तुम्ही रसशोषक किडी जे म्हणतो तुडतुडे हे मारत नाही, कारण त्यांचं स्ट्रक्चर, त्यांचं जीवनक्रम वेगळा असतो. हे फक्त काय मारतं कोराजन, सगळ्या प्रकारच्या आळ्या, कोणतीच आळी सोडत नाही, सगळ्या प्रकारच्या आळ्या हे मारतं, बरोबर. आता हे कोराजन जे आहे ते कोणत्या कोणत्या पिकावर आपण मारू शकतो, सोयाबीन असो, त्याच्यानंतर तुमचा कापूस असो, तूर, उडीद, मूग, भुईमूग, <clears throat> त्यानंतर तुमचं अं, पालेभाज्यांमध्ये जर म्हणायचं झालं तर टोमॅटो, वांगी, मिरची, बटाटा, कोबी असो, त्यानंतर वेगळं हरभरा, असे भरपूर पिकांवरती तुम्ही फवारणी करू शकता. तर मित्रांनो आज आपण बघितलं कोराजन बद्दल, त्याची मोड ऑफ ऍक्शन काय, कोणत्या कोणत्या पिकावरती चालतं, त्याचा आपला घटक काय, त्याचं कोणतं फॉर्म्युलेशन मध्ये आहे आणि कोणत्या प्रकारच्या आळ्या त्या मारतं. तर हे झालं आजच्या पुरतं. तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण जर मी पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत तुमच्या नोटिफिकेशनमध्ये युट्यूबमध्ये येऊन जाईल. त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thanks for watching.